शिंदे गटाच्या 7 खासदारांनी लेखी पत्र देत भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवण्यास तयार आहोत, असे स्पष्ट केल्याचा मोठा दावा satej patil केला होता. त्यामुळे राजकारण तापले आहे. त्यावर खासदार dhananjay mahadik यांनी आमचा अंतर्गत विषय आम्ही ठरवू या शब्दात satej पाटलांवर पलटवार केला आहे. आमदार satej patil यांच्याकडे बंगाली बाबा आहेत. जादूटोणा, ज्योतिष सांगणे हे त्यांनाच जमते. भाजपच्या तिकिटावर शिवसेना लढणार असेल तर शिवसेना घोषणा करेल. काँग्रेसच्या व्यक्तीने ही घोषणा करण्याची आवश्यकता नाही. त्यांनी चिंता करू नये, त्यांनी ज्योतिष सांगू नये, असा टोला महाडिक यांनी लगावला आहे. kolhapur जिल्हा नियोजन समितीवरून निधीचा वाद सुरू आहे. सत्ता नसेल तर satej patil काहीही बरगळतात. ते पालकमंत्री असताना विरोधकांना एकही रुपयाचाही निधी दिला नाही. त्यांना आरोप करण्याचा अधिकार नाही. त्यांनी त्यावेळी विरोधकांना किती निधी दिला हे दाखवावे, असे थेट आव्हान महाडिक यांनी satej पाटलांना दिले आहे. सध्या kolhapur आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघ शिंदे गटाकडेच आहेत. शिंदे गटाने बैठका घेणे हे क्रमप्राप्त आहे. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने भाजपच्या शेकडो बैठका यापूर्वी झालेल्या आहेत. अबकी बार 400 पार हा उद्देश ठेवूनच भारतीय जनता पक्षाची तयारी सुरू आहे. वरिष्ठ पातळीवर निर्णय झाल्यास एक जागा लढवण्यास आमची तयारी आहे. पक्ष जो आदेश देईल तो मी स्वीकारणार आहे. मला लोकसभा लढवण्यास सांगितल्यास लढणार असल्याचे महाडिक यांनी स्पष्ट केले.